स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण खूपच सुंदर असं एक वर्ष नाही 2 वर्ष टिकेल असं आंब्याचं लोणचं पाहणार आहोत. video पूर्ण पाहायचा आहे म्हणजे तुम्हाला कळेल की कसं बनवायचं आहे लोणचं आणि कुठे स्किप करायचं नाही. त्यासाठी मी 2 किलो आंबे घेतले होते. आंबे मी रात्रभर पाण्यात ठेवले होते आणि जो चीक आहे तो त्याचा निघाला पाहिजे. तो जो चीक आहे तो निघून गेला तर आपलं लोणचं छान असं टिकून राहतं. त्यानंतर मी सकाळी ते पाण्यातून काढले, स्वच्छ कापडाने ते पुसून घेतले. पाणी येथे कसलंही ओलसरपणा नको आहे आपल्या लोणच्याला. आपण जे भांडं घेतोय ते पण एकदम कोरडं घ्यायचं आहे, ओलं अजिबात नसावं पाण्याचा अंश. म्हणजे आपलं जे लोणचं आहे ते छान 2 वर्ष टिकेल असं होणार आहे. तुम्हाला जर आंबे फोडून मिळाले किंवा ते अडकित्ता मिळाला तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. मला मिळाला नाही अडकित्ता, म्हणून मी काय करते असंच चाकूच्या साहाय्याने असे छोटे छोटे त्याचे पीसेस करणार आहेत. कारण आपण छोटे पीस करायचे, जास्त मोठे जर तुकडे केले तर लोणचं काय होतं जास्त प्रमाणात खाल्लं जात नाही आणि जी फोड आहे ती वाया जाते. म्हणून आपण अशा प्रकारे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे. जरी तुम्ही हे करून आणले, अडकित्यावरनं कट करून आणले तरी पण तुम्ही त्यांना सांगताना छोटे पीस करायला सांगायचे. आणि जरी नाही त्यांनी केले तर तुम्ही घरी करायचे, म्हणजे तुमचे जे आंबा लोणचं आहे ते वाया जाणार नाही. अशा प्रकारे मी सर्व कट करून घेतले. त्याची कोय पूर्ण बाजूला काढली आहे. हे बघा मस्त आपले कट करून झाले आहेत. पूर्ण पांढरं दिसतोय बघा आपलं फोडी. त्यामध्ये मी 2 मोठे चमचे मीठ टाकत आहे. सेंधा नमक इथे मी त्याचा वापर केला आहे आणि नंतर मी साधं मीठ वापरणार आहे. त्यानंतर 2 चमचे मी हळद वापरणार आहे, जी घरगुती पद्धतीची हळद आहे. हळदीने पण छान टिकल्या जातं आणि रंग पण छान येतो. लोणचं आपलं जास्त दिवस टिकतं. अशा प्रकारे आपण जो चमचा घेतला आहे तो पण पूर्ण कोरडा करून घ्यायचा आहे, ओला घ्यायचा नाही, नाहीतर आपलं लोणचं लगेच त्याला बुरशी येईल आणि खराब होईल. ज्या मी जे फोडून घेतले होते आंब्याच्या फोडी, त्या मी रात्रभर सुकवल्या आहेत, म्हणजे जास्त आपलं ओलसरपणा राहणार नाही लोणच्याला आणि ते जास्त दिवस टिकेल. खास टिप्स आणि ट्रिक्ससह तुम्हाला लोणच्याची रेसिपी आणली आहे मैत्रिणींनो, त्यामुळं पटकन रेसिपी थोडी जरी आवडली ना तर लाईक करायची आणि कमेंट करायची आहे. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायचे, बेल आयकन प्रेस करायचे, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. हे बघा आपण अशा प्रकारे पूर्ण हळद आणि मीठ लावून ठेवलं आहे. पूर्ण लोणचं तयार करायला आपल्याला 3 दिवस लागणार आहेत. घाई गडबड करायची नाही. मी रात्रभर असं झाकून ठेवलं. त्यामध्ये आपण मसाला टाकणार आहोत. त्यासाठी बघा मी एक वाटी मोहरी घेतली, हिंग घेतला आहे, त्यानंतर मीठ घेतलं आहे, लाल तिखट, गूळ, लसूण घेतला आहे मी, लवंग आणि दालचिनी आणि तेल घेतलं आहे 200 ग्रॅम. आपण सर्वप्रथम जे मसाले आहेत, जे लवंग, मिरे, लवंग, दालचिनी हे आपण मिक्सरला बारीक करून घेतले बघा, थोडीशी मोहरी टाकून आणि जे तेल गरम केलं होतं त्यामध्ये टाकलं. तेल आपण थंड करायला ठेवणार आहोत. पूर्ण तेल थंड झाल्यानंतरच ही प्रोसेस करायची. दुसऱ्या दिवशी बघू शकता आपण, मी त्याचं झाकण काढलं आहे, किती छान असं मुरलं आहे बघा. असंच लोणचं खाल्लं ना तरी छान लागेल. त्याला पाणी पण छान असं सुटलं आहे. खार, जो खार खायला खूपच छान लागतो. हे बघा अशा प्रकारे छान हलवून घ्यायचं आहे. आणि जी मोहरी होती ती मी भाजून अशी चालू बंद चालू बंद करून जाडसर वाटून घेतली आहे मिक्सरला. मला मोहरीची डाळ मिळाली नाही, त्यामुळं मी इथे देशी मोहरीचा वापर केला आहे. तुम्हाला जर मोहरीची डाळ मिळाली तर ती वापरली तरी चालेल. तेलामध्ये जो आपण टाकलं होतं लाल मिरची, अर्धी लाल मिरची, हळद, हिंग आणि मी थोडासा लसूण बारीक करून टाकला आहे. ते तेल आपण जो मसाला बनवला आहे तो वरनं छान असा टाकून हलवून घेणार आहोत. खूपच सुंदर अप्रतिम असं लोणचं आपलं तयार होणार आहे मैत्रिणींनो. हे बघा अशा प्रकारे आपण जो चमचा घेतला आहे तो पण पूर्ण कोरडा करून घ्यायचा आहे. ओल्याचा येथे वापर करायचा नाही, म्हणजे तुमचं जे लोणचं आहे ते छान 1 वर्ष नाही 2 वर्ष टिकेल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. जे भांड्याचा आपण वापर करणार आहे ते पूर्ण कोरडे घ्यायचे आणि लागेल त्या प्रमाणामध्ये आपण जो मसाला केला होता तो टाकून छान असा हलवून घेणार आहोत. सुटलं की नाही तोंडाला पाणी? मग चला पटकन छानशी कमेंट करायची बघा. तुमच्या कमेंटनी खरंच खूप छान पुढची रेसिपी बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. आणि video पूर्ण पाहायचा आहे, तुम्हालाही फायदा आणि ऑब्विसली मला पण फायदा होणार आहे. त्यानंतर मी एक वाटी गूळ घेतला होता, सेंद्रिय गुळाचा इथे मी वापर केला आहे, बारीक करून घेतला आहे. गुळाने काय होतं, जी फोड आहे आंब्याची ती छान अशी कडक लागते आणि लोणचं जास्त दिवस टिकतं आणि स्वाद पण खूप छान येतो बघा. आंबट गोड तिखट असं लोणचं आपलं तयार होत आहे मैत्रिणींनो. मग अशा प्रकारे करून बघा आणि लोणचं केल्यानंतर मला रिप्लाय कसं झालं ते रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही, कमेंट करायची आहे, करून बघा. हे आंबे आपल्याला मे जून महिन्यामध्ये मिळतात, त्यावेळेसच आपण आंबे खरेदी करून लोणचं घालायचं आहे. त्यानंतर मी थोडंसं एक मोठा चमचा भरून लाल मिरची पावडर टाकणार आहे, कारण मी मसाल्यामध्ये जास्त मिरची पावडर टाकली नव्हती. तुम्हाला जर कमी तिखट हवे असेल तर तुम्ही येथे लाल तिखटाचा वापर कमी केला तरी चालेल, पण मला ते चटपटीत असं लोणचं खायला खूप आवडतं म्हणून आणि घरात पण आवडतं म्हणून मी इथे लाल मिरचीचा जास्त वापर केला आहे. हे बघा किती सुंदर झालं आहे. आपण पुन्हा रात्रभर झाकण ठेवलं होतं, सकाळी बघा किती सुंदर कलर आला आहे आणि तेल पण खूप छान सुटलंय. बघा बघू शकता आपण किती सुंदर लोणचं तयार झालं आहे. आपल्या फोडी पण छान बारीक छान दिसत आहेत. त्यानंतर मी एक वाटी लसूण सोलून घेतला होता, तो पण मी टाकणार आहे. आपण जे मसाला तयार केला होता त्यामध्ये पण लसूण बारीक करून टाकला आहे आणि असा अख्खा लसूण पण टाकला आहे. अख्खा लसूण लोणच्यातला मुरल्यानंतर खूपच सुंदर लागतो. आणि त्यानंतर आपण स्वच्छ भरणी घेतली आहे मी काचेची, ती धुवून पुसून सुकवून घेतली आहे. त्यामध्ये आपण उदबत्तीचा धूप ठेवणार आहोत, म्हणजे आपलं लोणचं छान असं जास्त दिवस टिकेल. हे बघा अशा प्रकारे. तुमच्याकडे जर कोळसा असेल, माझ्याकडे कोळसा अवेलेबल नव्हता, तर त्या कोळशावर तुम्ही वाटीत घ्यायचा कोळसा आणि ती जी वाटी ती बरणीमध्ये ठेवायची आणि कोळसा आहे तो गॅसवर गरम करून त्या वाटीत ठेवायचा आणि वरनं तूप टाकायचं. त्याचा धूपचा पण खूप सुगंध येतो. माझ्याकडे नव्हता कोळसा म्हणून मी वापरला नाही. तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर वापरू शकता. बघा किती सुंदर असं आपलं रसरशीत लोणचं तयार झालं आहे. तुम्ही तेलाचा इथे वापर जास्त करायचा आहे, म्हणजे तुमच्या लोणच्याला वरनं बुरशी येणार नाही, खराब होणार नाही. जी लोणच्याची लेवल आहे त्याच्यावरती आपलं तेल आलं पाहिजे. आता तुम्हाला दिसताना कमी दिसतंय, पण नंतर ते तेल बरोबर येतंय. त्यानंतर बघा आपण वाटीमध्ये पण तुम्हाला दाखवते. बघा किती सुंदर आपलं आंब्याचं लोणचं तयार झालेलं आहे मैत्रिणींनो. मग चला पटकन नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन येणाऱ्या video चं नोटिफिकेशन मिळेल आणि छान छान रेसिपीचा तुम्ही आस्वाद घ्याल. आणि छानशी कमेंट करायला विसरायचं नाही. तुम्हाला काही सजेशन द्यायचं असेल तर ते पण देऊ शकता, त्याचं स्वागत आहे. एक छान लाईक करायचं आहे, लाईक आणि कमेंट करायला मैत्रिणींना पैसे लागत नाहीत.
खूप मोटिवेशन मिळतं. हे बघा किती सुंदर लोणचं झालं आहे आपलं आंब्याचं लोणचं, जे आपलं 1 वर्ष नाही 2 वर्ष टिकेल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. एवढं सुंदर आपलं आंब्याचं लोणचं तयार झालं आहे. बघू शकता अगदी तेल बघा वरपर्यंत आलं आहे बरणीतून. एवढं सुंदर लोणचं तयार झालं आहे मैत्रिणींनो. हे बघा किती सुंदर असं आंब्याचं लोणचं तयार आहे खाण्यासाठी. ते मुरल्यानंतर अजून छान लागतं. मुरवा. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.